साथी महिला सामाजिक विकास संस्था खेड यांच्यामार्फत शालेय वस्तू वाटप करण्यात आल्या आणि यामध्ये ज्यांचे मोठे सहकार्य मिळाले ते कुणबी समाजाचे समाजसेवक श्री संदीपजी फडकले यांचे. त्यांनी साथी संस्थेला शालेय वस्तू दिल्या व त्यांचे वाटप पुढे साठ साथी संस्थेने खेड तालुक्यातील वेगवेगळ्या ग्रामीण भागातील शाळेत केले. शेरवली, खारी, कर्टेल, मुमके या गावातून साथी संस्थेने शालेय वस्तूचे वाटप केले. यावेळी सर्व शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व ग्रामस्थ हजर होते. त्याचप्रमाणे साथी संस्थेच्या अध्यक्षा नयना जाधव, उपाध्यक्षा अंकिता शिगवण, खजिनदार पूनम सोल सालेकर, कार्यकारिणी रुचिता कदम या उपस्थित होत्या. यावेळी सर्व शाळांनी साथी संस्थेचे खूप आभार मानले. संस्थेच्या पुढील कामासाठी शुभेच्छा दिल्या. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
या वह्या आम्ही साथी संस्थेच्या माध्यमातून त्या शाळेमध्ये अ, येण्याची आम्हाला संधी मिळाली की ज्या ह्या वह्या देणाऱ्या जे अ, मोफत शैक्षणिक अ, साहित्याचं जे वाटप करणारे आमच्या पाठीमागे जे आमचे भाऊच समजा असे अ, सं- अजगणी गावचे संदीपजी फडकरे साहेब हे कुणबी समाजाचे एक अ, कार्यकर्ते आहेत आणि सामाजिक क्षेत्रात त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि अ, अजून त्या काही पक्षाचे पण ते तालुक्याचे अध्यक्ष होते आणि आता ते सध्या इथे नाहीच आहेत, ते अ, दुबईमध्ये असतात. तरी ह्या त्यांचं आम्हाला सांगणं आहे की जे पण काही गोरगरीब मुलांपर्यंत कोणतीही वस्तू आता आतापर्यंत चार शाळांना वह्या वाटप त्यांच्या माध्यमातून आणि अ, एका गावामध्ये अ, झाडांचं सुद्धा वाटप त्यांच्या माध्यमातून झालं. तर अ, सर असं म्हणते की जेणे कोणी राजकारण न करता असं जे काही सामाजिक क्षेत्रात गोरगरीब घटकापर्यंत जे पोहोचवणारे जी आता आम्ही संस्थेच्या माध्यमातून हे पोहोचवतोय, पण असे जे व्यक्ती असेल तर अभिमान वाटतो की आम्ही कोणत्याही प्रकारचं राजकारण करत नाही, कोणत्याही पक्षाचं असू दे अगर सामाजिक कार्यकर्ते असू दे, तर त्यांनी जे हे दिलं काही तर त्या नक्कीच त्या अ, दुर्बल घटकापर्यंत पोहोचण्याची आम्हाला संधी मिळते आणि हे आम्ही करतोय. तरी अ, त्यांच्या माध्यमातून आज ही वह्या वाटप करण्याची संधी आम्हाला मिळाली. तरी धन्यवाद अ, संदीप फडतरे.
आलेलो आहोत. त्याचा उद्देश असा आहे की मुलां मुलांना आपण वह्या वाटप करतोय मोफत.
आणि ह्या ज्या वह्या वाटप करतोय त्या आमच्या साथी संस्थेला आपले माननीय जे कुणबी समाजाचे जे नेतृत्व करणारे किंवा कुणबी समाजाचे एक चांगले नेताच आपण त्यांना म्हणूया, ते श्री माननीय संदीप फडकले सर यांनी आमच्या त्या संस्थेला वह्या दिल्या. आणि त्या वह्या आम्ही ह्या आता प्रथम एकाच गावात वाटतोय असं नाही, मला वाटतं आता हे सर भेटले होते त्यांच्या शाळेत पण आम्ही जेव्हा सर करटेलला होते तिथेही त्यांच्या वह्या वाटप झालेलं आहे. त्यांनी काय केलं की बाबा संस्थेला ह्या वह्या घ्या, मग संस्थेनं ठरवायचं की तुम्ही कुठे वह्या वाटप करायचंय. तर त्यांचं हे याच्यामध्ये मोठं योगदान आहे. त्या दिवशीही त्या फडकले साहेबांनी आम्हाला वृक्ष असे वाटप करण्यासाठी वृक्ष आपण भोस्ते गावातच ना आपण त्या दिवशी दिले, भोस्ते गावातही त्यांनी काय केलं की मॅडम तुम्हाला कोणती जर गावात वृक्ष वाटप करायचे असेल तर मी तुम्हाला घेऊन देतो. तर त्यांच्या माध्यमातून आम्ही वृक्ष वाटपही केले. आता त्यांनी असंही सांगितलं की आता जर तुम्ही एक संस्था जर एवढं मोठं काम करत असेल तर त्यांच्या वतीने ते आम्हाला आता एक संस्थेसाठी एक छोटा कॉम्प्युटरची पण व्यवस्था करतायत. असं त्यांचं खूप चांगलं काम चालू आहे. समाजामध्ये काही ना काही मदत करणे आणि लोकांपर्यंत पोहोचवणे हा एक त्यांचा सामाजिक हेतू आहे. त्यामुळे सर्व सर्वप्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करते की त्यांच्यामुळे आम्हाला इथं येण्याची संधी मिळाली. तर आता मला वाटतं की आपल्या जर सरांनी सांगितलं की जर थोडंसं संस्थेबद्दल आपल्या माहिती सांगावी, तर मी थोडीशी आपल्या संस्थेबद्दल माहिती सांगते.